गोंदिया तालुक्यातील कामठा येथील क्रीडा संकुलात उभारण्यात आलेल्या सोलर हायमास्ट लाईटचे खांब कोसळून एक विद्यार्थी जखमी झाल्याची घटना घडली आहे. आर्यन महेंद्र मेंढे, वयवर्ष पंधरा, राहणार छिपिया असे जखमी झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. जखमी विद्यार्थ्याला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तर कामठा येथील क्रीडा संकुलात काही महिन्यांपूर्वी सोलर हायमास्ट लाईटचे खांब उभारण्यात आले आहेत. या खांबांवर सोलर प्लॅन्ट लावून कंत्राटदारानं काम फत्ते केलंय. दरम्यान मैदानात क्रीडा सराव करण्यासाठी खेळाडू व विद्यार्थी नेहमीप्रमाणे आलेत. जी एस हायस्कूल येथे शिक्षण घेत असलेला विद्यार्थी आर्यन महेंद्र मेंढे, वयवर्ष पंधरा, हा खांबापासून काही अंतरावर सराव करत होता. दरम्यान अचानक सोलर प्लॅट लागलेला खांब कोसळलाय. यातच आर्यन मेंढे सापडल्यानं त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तो जखमी झालाय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.